नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
पराभवामुळे खचून जाऊ नका, संजय रायमुलकर. पूर्वीपेक्षा दुप्पट वेगाने विकास पर्व पुढे सुरू ठेवायचा आहे. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार संजय रायमुलकर म्हणाले की, पराभवामुळे खचून न जाता पूर्वीपेक्षा दुप्पट वेगाने विकास पर्व आपल्याला पुढे सुरू ठेवायचा आहे. मतदारसंघात मार्गदर्शक नेते प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काळात मोठ्या प्रमाणावर विकास कामे आणता आली याचं समाधान आहे. आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या निवडणुकांमध्ये शिवसेनेचेच उमेदवार आपल्याला मोठ्या प्रमाणावर निवडून आणायचं आहेत. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. दिलीपराव देशमुख, नारायण काबरा, मदन मानघाले, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, प्रकाश पोफळे, सुरेश आडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आजच्या जनसंपर्क दौऱ्यात प्रतापराव जाधव आणि रायमुलकर यांनी भालेगाव, गोंढाळा, नायगाव, दत्तापूर येथेही भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
संपर्क दौरा या निमित्तानं आज ते आपल्या गावामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळकर, लोणार तालुका भगवान पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक बबनरावजी, दिलीपबापू देशमुख, माजी पंचायत समितीचे सभापती रमेशरावजी लोंढगे, सन्माननीय अशोकरावजी भोपळे, युवा सेनेचे प्रमुख ऋषीभाऊ जाधव, जिल्ह्याचे प्रमुख तालुका प्रमुख भूषण गोडे, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय BDO Metale साहेब, कृषी अधिकारी काळे साहेब, नायब तहसीलदार आणि सर्व अधिकारी, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि आजच्या गावचे आपल्या गावचे सरपंच आहेत, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शिवसेनेचे शाखाप्रमुख, सर्व शिवसेनेचे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित गावातील सर्व आमचे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्र, माता भगिनी आणि उपस्थित बालमित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आज आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या संपर्क दौऱ्याच्या निमित्तानं बऱ्याच दिवसापासून लोकसभा झाल्या, नंतर ते मंत्री झाले, नंतर विधानसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांना बऱ्याच दिवसापासून आपल्याला भेटायचं होतं. या भेटीच्या माध्यमातून आज आपल्या गावामध्ये म्हणजे कल्याणा, कल्याणानंतर आता कंबरखेड, कंबरखेडनंतर गौंडाळा, गौंडाळा भालेगाव आणि सावत्रा आणि फर्दापूर अशा या दौऱ्याच्या निमित्तानं ते आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेले. तुम्ही पाहिलं असेल की आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणि त्या सरकारच्या माध्यमातून 2.5 वर्षामध्ये जे काही विकास कामं कसे होऊ शकतात याचं ज्वलंत उदाहरण कुठलं असेल ते माननीय शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र पवार असतील आणि अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत या राज्यामध्ये सत्ता परिवर्तन होऊन त्यांची सत्ता आली. मग केंद्राच्या माध्यमातून येणारा भरीव असा निधी असेल, राज्याच्या माध्यमातून असेल, विकास कामं तुम्ही सांगायचे आणि आम्ही करायचे अशा पद्धतीने आपल्या परिसरामध्ये विकास कामं झाले. मग शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, विद्यार्थी असतील, एकही घटक आपला राज्यातला या ठिकाणी सुटला नाही तर त्याला भरीव अशी मदत मागच्या कुठल्याच काळामध्ये एवढी भरीव अशी मदत या ठिकाणी मिळाली ती माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यापासून विद्यार्थी असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, लाडक्या बहिणी असतील, या सर्वांना बरं आणि शेतकऱ्यालाही विमा असेल, नुकसानीचे असेल, आजार रोगाचे असतील, भरभरून अशी मदत या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळाली. त्यासोबत आपल्या या ग्रामपंचायतमध्ये अनेक कामं आपण या ठिकाणी केली. मग 25,000 सभामंडप, आमदार निधी सभामंडप, नंतर सामाजिक न्यायाचा आपला एक सभामंडप या ठिकाणी झाला, इथं 3 सभामंडप झाले. भविष्यामध्ये आपल्या गावाचे जे काही आता गावामध्ये एवढी मोठी जागा गावात कुठं नाही आहे, पण कुठेतरी आपल्या गावातील सर्व लग्न समारंभ असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, आपल्या या ठिकाणी निश्चित येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी होतील. अशा प्रकारचं चांगलं वास्तू या ठिकाणी उभी राहिली आणि भविष्यामध्ये आपल्या सर्वांची सोय या ठिकाणी झाली. तुम्हाला माहित आहे की आपल्या गावामध्ये आपण जे तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने कामं करण्याचं काम केले, परंतु ही विकास कामं, ही जनहिताचे घेतलेले निर्णय आपल्या समोर या ठिकाणी आहेत आणि अजून बरीच कामं आपल्या मतदारसंघातली 4,500 कोटीपैकी 40% आपली कामं सुरू झाली आणि आता भविष्यामध्ये 60% काम या ठिकाणी सुरू व्हायची आहेत. म्हणून हे कामं भविष्यामध्ये होणार आहेत. आणि तुम्हालाही आता मी जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु मागच्या झालेल्या निवडणुकीमध्ये विधानसभा असेल, लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर ज्या पद्धतीनं आपण या मतदारसंघातील मायबाप जनतेशी नातं जोडलेलं आहे. कधी राजकारण म्हणून कोणाशी संबंध नाहीत, राजकारण म्हणून कोणाशी आपण वागत नाही. सर्व लोकांना सोबत घेऊन एक पारिवारिक नातं, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ही ईश्वरसेवा समजून आपली सेवा करण्याचं काम मी असेल, खासदार महोदय असतील आणि अनेक आपले पदाधिकारी असतील, त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न आपण केला आहे. तुम्हाला माहिती आहे, कंबरखेडच्या माणसाला कुठल्याच माणसाला कोणाची ओळख घेऊन आमच्याकडे यायचं काम पडत नव्हतं. कुठलाही माणूस भेटला तर ते कंबरखेडचा आपला माणूस आहे, आपल्या परिवारातला आहे, म्हणून त्याला जे काही काम सांगितलं, फोनवर असेल फोनवर, नाही फोनवर स्वतः भेटून सांगितलं, भेटीतून मग अनेक छोट्या मोठ्या समस्या तुम्ही हक्कानं अधिकारानं आमच्याकडे येता कामं सांगता आणि ते प्रामाणिकपणे आपण काम करण्याचा प्रयत्न केला आहे. पण कुठेतरी जे काही झालंय, लोकसभेमध्ये झालं, विधानसभेमध्ये झालं, विधानसभेत थोड्या मतानं आपला पराभव झाला, परंतु पराभव होऊन बी 1 लाखापर्यंतचं मताधिक्य मत आपल्याला या ठिकाणी मिळालं. म्हणून काहीतरी त्या पराजयानं हताश निराश न होता काहीतरी आपल्याच चुका झाल्या आहेत, तुमच्या चुका आम्ही म्हणणार नाही, आमचं काहीतरी चुकलंय म्हणून आमच्या चुका सुधारून तुम्ही लक्षात आणून दिल्यानंतर चुका सुधारून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला भविष्यामध्ये या मतदारसंघामध्ये विकास कामं करायचे. आता तुम्ही म्हणाल आता विकास कामं केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून अनेक आपल्या शासन स्तरावरती या ठिकाणी कामं केले जातात. आणि आता थोडं तुम्हाला कळेल मागच्या अनेक वर्षात झालेली कामं आणि आता भविष्यामध्ये होणारी कामं याच्यामध्ये थोडं तुम्हाला मागची कशी झाली आणि आता भविष्यात कशी होणार आहे याची जाणीव निश्चित तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. परंतु ती जाणीव आम्ही तुम्हाला या ठिकाणी होऊ देणार नाही. जसा अगोदरच्या काळामध्ये जशी कामं झाली त्याच पद्धतीनं समोरच्या माणसाकडे तुम्हाला जायचं काम पडणार नाही. तुमचं जे जे काम असतील ते प्रामाणिकपणे तुमचे कामं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मी म्हणेल की काही चुका आमच्याच झाल्या, आमच्या चुका आम्ही सुधारू, परंतु तुम्हाला सर्वांना विनंती की एक परिवार म्हणून आपण या मतदारसंघामध्ये काम करतो. जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन सर्वांना सांभाळून सर्वांशी एक कौटुंबिक नातं निर्माण करून आपल्याशी नातं ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केले. आमचं काही चुकलंय ते आम्ही चूक सुधारू, परंतु आता तुम्ही आपल्या घरातला एखादा मुलगा चुकला तर त्याला डायरेक्ट घराबाहेर काढण्याची तुम्ही काढून घेत नाही. म्हणून काहीतरी झालं असेल, चुका झाल्या असतील, चूक सुधारून पुन्हा एकदा आपण नव्या जोमाने या ठिकाणी कामाला सुरुवात करायची. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत आणि जर केंद्राच्या चुका सुधारून भविष्यामध्ये झालेली चूक आमच्या लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जे जे आपले उमेदवार राहतील त्यांना आशीर्वाद मागण्यासाठी भविष्यामध्ये आम्हाला तुमच्याकडे यावं लागणार आहे. म्हणून सर्व तुमच्या मागणीतला, तुमच्या जवळचा, तुमच्या विचाराचा माणूस आम्ही तशा पद्धतीने त्या ठिकाणी देणार आहोत. आणि कुठेतरी आता राज्यात बंपर असं बहुमत आपल्याला मिळालं, सरकार आपलं आलं, सत्तेमध्ये अनपेक्षित यश आपल्याला या ठिकाणी मिळालं, परंतु आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये अपयश आपल्या नशिबी या ठिकाणी आलं. म्हणून आता त्याच्यावरती हताश निराश न होता मोठ्या आता परत एकदा पुढच्या जोमानं आपल्याला पुढील काम या ठिकाणी करायचे आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कंबरखेडच्या विकास कामासाठी आता हे सभामंडप झाला, तुम्ही एक मागितला, दोन दिले, दोनच्या ठिकाणी तीन सभामंडप दिले. आपला ग्रामपंचायत भवनही आपल्या गावातलं आपण मंजूर करून घेतले, त्याचेही टेंडर या ठिकाणी झालेले, तेही काम आपण सुरू करतो, तेही ग्रामपंचायतलाच काम करायचे. आणि भविष्यामध्ये माननीय भाऊ त्यांच्या भाषणामध्ये आपला नदीजोड प्रकल्प असेल, भविष्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या योजनेसंदर्भात माहिती माननीय नामदार महोदय आपल्याला या ठिकाणी देणार आहेत. कारण की कधी त्यांच्या संकल्पनेतून अटल बिहारी वाजपेयी साहेब यांची जे काही संकल्पना होती ती कामात उतरवण्याचं काम, त्याचा सदैव पाठपुरावा करण्याचं काम माननीय नामदार महोदयांनी या ठिकाणी केले आणि तेही काम मंजूर झालेले आहे. राज्य सरकारचा 2000 कोटीचा जे काही त्यांना हिस्सा आपला होता तोही आपण मागच्या अधिवेशनामध्ये या निवडणुकीच्या अगोदर मागच्या सरकारनं शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तो दिलेला आहे आणि त्या कामाला सुरुवात झालेली आहे. मग नदीच्या संदर्भातला, आपल्या पाण्याच्या सिंचनाच्या संदर्भातला, मग रस्ते असतील, शेतरस्ते असतील, त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, अशा आता तुम्ही पाहिलं असेल की आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अगोदर राज्य शासनाने लाडक्या बहिणीची योजना आणली, त्याच्यामध्ये एकही बहिणीचा अर्ज आपण नामंजूर केला, म्हणजे ज्या जे अर्ज आले ते अर्ज आपण मंजूर करून घेतले. जर लाडक्या बहिणीने कदर केली असती तर 1,35,000 लाडक्या बहिणीचे अर्ज मंजूर झाले होते, तेवढ्या जरी मतदान दिलं असतं तर समोरच्याचं डिपॉझिट या ठिकाणी गेलं असतं, पण त्यांनीही कदर केली नाही. काय चुकलं, कशामुळे झालं, आता मी काही जास्त याच्यामध्ये बोलणार नाही. मग आता भविष्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, आपल्या अडीअडचणी असतील, कुठेतरी आपली पंचायत समिती जिल्हा परिषद असल्यानंतर यापेक्षाही चांगल्या पद्धतीने आणि यापेक्षाही वेगळ्या गतीनं आपण आपल्या भागाचा विकास करू शकतो. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये असा राग जो काय आता तुम्ही काढला भविष्यात काढू नये अशी विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. कारण की तुम्हाला सर्वांना कोणालाही भेटायचं असलं की चिठ्ठी देऊन काही भेटायचं काम पडलं नाही कंबरखेडवाला आता पण 30-40 वर्षामध्ये खासदार साहेबाला फोन केला ते स्वतः फोन घेतात आणि मी तर काय शिवभाऊ असल्यामुळं काही विशेष नाही, गावातलाच होतो, त्याच्यामुळं काय तुम्हाला आणि पदाधिकारी तशाच पद्धतीने मग तालुका प्रमुख असतील, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आपले पदाधिकारी असतील, कधी तुम्हाला दुजाभाव तुमच्या गावामध्ये आपण केला नाही. सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे आपली सेवा करण्याचं काम केलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर कुठं कमी जास्त झालं तर त्याचे दुष्परिणाम भविष्यात आपल्याला भोगावे लागतात. आता थोडा अनुभव तुम्हाला या ठिकाणी सुरुवात झाली, कारण की रात्री अपरात्री कधी कंबर खेळता, रात्री 2-2 वाजताही फोन जरी आला लाईनसाठी तर आपण फोन करून त्या अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं कधी चाटा तुम्हाला मारल्या नाही. मग आता तुम्हाला म्हणणार नाही, तुम्ही तर आपले आहेत, परंतु आता ज्यानं काही चूक केली असेल त्याच्या लक्षात येईल कामं कसे होऊ शकतात आता आणि त्याच्याकडनं काय होऊ शकतं हे तुम्हाला कळेल आता काही थोड्या दिवसात. त्या सत्तेच्या विरोधातला आमदार आणि सत्तेतला आमदार याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळेल. परंतु तुमच्या ज्या काही कामाच्या अपेक्षा असतील ते आम्ही सांगितलं, मी भाषणामध्ये सांगितलं की तुम्हाला तिकडे जायचं काम पडणार नाही. तुमच्या ज्या समस्या आहेत, भाऊ असतील, मी असेल, आपले पदाधिकारी, ते आम्ही सोडवणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला दुसऱ्याच्या दार आम्ही दाखवणार नाही. आम्हाला जे जे तुमच्या सार्वजनिक हिताच्या योजना असतील त्या आपण करण्याचा प्रयत्न करू. कुठं करायचं आणि कुठं नाही करायचं हे बी करावं लागणार. म्हणून आता काही ठिकाणी वेगळ्या पद्धती, आता कोणी या आपला, कोणी या आपला, कोणी काम सांगितलं कधी आपण गाव नाव कधी विचारलं, जो आला त्याचं काम करण्याचा प्रयत्न केला. आता विरोधी आमदार असल्यावर, सत्तेत आम्ही असल्यावर कशा पद्धतीने अडचणी येऊ शकतात हेही काही गावाला दाखवण्याची वेळ आता आपल्यावरती आली. तशी त्याचा बंदोबस्त तशा पद्धतीने आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणून आता नियमानुसार जी कामं येणार आहेत ते आपण करण्याचा प्रयत्न करू. पण जास्त काही कामाच्या याच्यामध्ये माननीय भाऊ या ठिकाणी बोलतील, परंतु आज मोठ्या संख्येने आपण भाऊच्या या संपर्क दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित झाले, कारण की बऱ्याच दिवसापासून भाऊला भेटायचं होतं आणि.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.